हे इथं आमची हळदीची वाडी आहे, थोडीशी हळद हळद लावलेली आहे, ती आता तुम्हाला दाखवतो.
हां हां. हं, हं.
इकडून असं होतं की असं ही आमची हळद लावलेली आहे घरासाठी, प्रायोगिक तत्वावर हळद लावलेली आहे.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
त्याच्यामध्ये मिरचीचे रोपं लावून दिलेले आहेत, हिरवी हिरवी मिरची लावलेली आहे.
हे छोटे मिरची, हिरवी मिरची. हां.
इथं शेपू, पालक पालकचे रोपे व बटाट्याचे रोपे मध्ये मध्ये लावलेले आहेत.
हं, हं. हं, हं.
इथं आमचा चेरी टमाटा चेरी टमाट्याचे रोपं लावलेले आहेत. जे असे त्याला छोटे छोटे
हं, हं. चेरी टोमॅटो आलेले आहेत.
चेरी टमाटे आलेले आहेत.
हं, हं.
बांधायला कसं जमतील आता?
खूपच जास्त वाढून गेलेले झाड.
हम्म, खूपच म्हणजे खूपच वाढलं.
याचं फेन्सिंग का बरं केलेलं आपण अशी हिरवी फेन्सिंग?
हे कोंबड्या किंवा कोणतेही जनावर त्याच्यामध्ये आतमध्ये प्रवेश करून पिकाची नासधूस करू नये, त्यासाठी ही नेट लाव साईडने नेट लावलेले आहे.
हं. हं. अच्छा, आपल्या आपल्याकडे असे कोंबडीचे पण पालन केले ना, थोडेसे कोंबडे पण आणलेले आपण.
कुक्कुटपालन पण कोंबड्या पण आहेत, पंधरा वीस कोंबड्या आहेत.
हं. हं.
माझ्या नातवांसाठी अंडे खायला लागतात, त्यामुळे कोंबड्या आम्ही ठेवलेल्या आहेत.
<laughs> अच्छा, आता श्रावण आहे, पण श्रावणामुळे आपण खाऊ शकत नाही.
आपल्या हिरवी दिसते पण पिवळं असं लागतं.
अच्छा.
कांद्याची चाळ आहे, कांदे भरलेले आहेत.
हां हां हां. हे किती असतील आता कांदे?
हे दोन ट्रॉली म्हणजे साठ क्विंटल कांदे आहेत ते.
अच्छा, सात साठ क्विंटल, सिक्स्टी क्विंटल्स कांदे आहेत आता आपल्याकडे.
हां, हे पेरूचं झाड आहे, मस्तपैकी छानपैकी पेरू आलेले आलेले आहेत त्याला.
हं, हं. हं, हे असे बारीक बारीक आणि आता थोडे मध्ये तिकडे मोठे आलेत. हं, हं.
त्याच्या बाजूला जांभळाचं जर रोप झाड लावलेलं आहे.
हं, हं.
इथं केळी आलेली आहेत, केळी आता नवीन.
हं, हं. ठीक.
हं, हे केळी.
केळीचा घड आलेला आहे, आता नवीनच आलेले आहे.
हं, हं. हं, हं.
त्याच्याच बाजूला चिक्कूचे झाड आहे, त्याला आता चिक्कू यायच्या तयारीत आहेत. इथं बाजूला लहान लहान डाळिंबाचे रोप आहेत,
चिकू आहे. हं, हं, हं. अच्छा.
डाळिंबाचे रोपे ठेवलेले आहेत ते.
हं, हं.
ही माझी आमराई आहे,
हं, हं. हे सगळं बघताय तुम्ही, सगळं पूर्ण बाबांची ही पूर्ण आमराई आहे.
काचकुरी भाजीची बरं का.
कोणती?
काचकुरीच बनायची असते. काचकुरी असतं भाजीची काचकुरी म्हणतात.
हं, हं, हं.
आणि हा गवत्याच्या चहामध्ये टाकतो आपण ते.
हं, हं.
त्याच्याच बाजूला पपई लावलेली आहे.
हं, हं.
हे पपईना आता डोळे पडलेले आहेत, ते आता चार दिवसात पिकून जातील.
चार दिवसात पिकतील.
त्याच्याच बाजूला एक काजूचे झाड प्रायोगिक तत्वावर प्रायोगिक तत्वावर लावलेले आहे, काजूचे झाड आहे.
हं, हं. अच्छा.
सगळं आंब्याची शूटिंग.
हं, हं. हे काय तसं आईने सांगितलं खूप सारं आंब्याचे कोणी कोणी कोणतं कोणतं झाड लावलं आहे, बंट्याने कोणतं लावलं आहे, पप्पांनी कोणतं लावलं आहे.
हे निंबूचे रोप आहे, निंबूचे झाड आहे, याला आता निंबू येत आहे.
हं, हं. निंबू येतात. अच्छा.
हा औषधी लिंबू, याला आम्ही सुळ्या लिंबू असं बोलतो.
हं, हं.
औषधी लिंबू आहे.
हं, हं.
पोटदुखी किंवा मुतखडा, किडनी स्टोन याच्यावर त्याचा उपयोग करतात.
हं, हं. हं. अच्छा.
दुसरं अजून एक फळ आहे लहान,
हं, हं.
ऊस.
हं.
ऊस लावलेले आहेत.
ऊस.
आमचे नातू गावावरून येतात, मुंबईवरून येतात, त्यावेळेस त्यांना आवडीने खायला आम्ही ऊस देतो.
अच्छा.
हे इथं आमचे आवळ्याचे झाड आहे.
हं, हं.
आता दीपावलीपासून थंडीच्या सीझनमध्ये त्याला आवळे लागतील.
अच्छा.
हे वांग्याचं झाड आहे. हे वांगे लागले बघ इथं.
अच्छा. अजून लहान आहेत ना साईजमध्ये?
हम्म, बारीक आहे.
अजून मोठे आहेत.
आणि तिकडे आवळ्याचं झाड आहे, आंबे आहेत.
हं, हं. हं.
आणि आम- तो आंबा आहे ना दादा, वर्षामध्ये दोन वेळा येतो बरं का आंबा.
हं.
वर्षामध्ये म्हणजे एक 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 वर्षामध्ये दोन वेळा येतो.
हं. असं का बरं दोन वेळा येतो?
तो वर्षामध्ये तोच वेगळाच येतो आंबा.
वेगळा आहे का?
हा, वेगळा आहे.
हां.
तो हापूस आहे.
हा वाला हा वाला हापूस आंब्याचं झाड आहे.
हा हा, तुझ्या पाठीमागचा केसर.
हा वाला केसरचं झाड.
आणि हा बारमाही म्हणतात.
हा एक आमचा छोटा आणि गावठी आवळा आहे. बारीक बारीक त्याला फळे येतात.
हां हां
ते ख- खायला आंबट गोड फार सुंदर लागतात, आंबट आंबट.
हां.
त्याच्याच बाजूला सीताफळाचे झाड आहे.
हे सीताफळ.
सीताफळे आलेले आहेत.
हं. याला अजून पिकायला किती दिवस लागतील?
याला काही पिकलेत, काही पिकायचे आहेत.
हं, हं.
ते जसे जसे फळ मोठं होत जाईल तसे तसे पिकत जातील.
अच्छा.
हे बघ, हे इटाव्याचे भाऊंनी दिलेले.
कोणतं हे वालं?
हे आवळ्याचं.
हां
अं, हे ठाण्याच्या आबांनी लावलेले.
हां हां हां
अं, हे पण इटाव्याच्या भाऊंनी दिलेले.
हां.
आता अं, हे हे बंटीने लावलेले.
हे बंटी आम्ही लावलेलं आहे.
हा. आणि हा आंबा आहे ना,
हं.
हा बाळाने लावलेला आहे.
हे बाळा माझं झाड इकडे.
हं.
बाळा माझा ब्लॉग बघत असेल तो तर बघत नाही जास्त, पण तरी पण.
आणि हे बाबांनी लावलेले आवळाचे गावठी.
अच्छा, गावठी आवळा आहे का?
हं. हे बघ सीताफळाची झाडे बघ.
हं. हे सीताफळ. हे अजून छोटे आहेत ना?
हा, सीताफळाची झाडं.
आणि ते आम्हाला ठाण्याला पाठवते ते ते वाले कोणते आहेत?
हे माझ्या हा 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 हेच आहेत मग हे.
हेच आहेत का?
हे माझ्या नातूंनी लावलेले आहेत.
अच्छा.
हे आमचं चिंचेचं झाड आहे.
हं.
त्याला बारीक बारीक चिंचा आलेल्या आहेत.
हं. हां.
जवळून घे, ती एक वरची घे मोठी.
ही एक.
हे फणसाचे झाड लावलेलं आहे.
हां हां.
फणस त्याला वेळ आहे अजून. फणसाचे झाड आहे ते, कारण कोकणी लोक कोकणी फळ आहे ते.
अच्छा. हं.
आता ते आम्ही ट्राय ट्रायल बेसवर लावलेले आहे.
त्या कामाला आहे ना, त्यांनी लावलेले.
हं.
संतोष.
हं. हं.
हे श्लोकने लावलेले.
अच्छा, हे श्लोकने लावलेलं आहे.
हं.
अच्छा.
हे सोनचाफ्याचं झाड आहे. हे सोनचाफ्याचे फुलं येतात, अगदी सुंदर असा त्याचा सुवास येतो.
हं, हं.
हे आमचं जांभळाचं झाड जांभळाचं झाड आहे.
हं, हं.
खूप जांभळं येतात, खाऊन खाऊन मन भरून जातं, एवढे जांभळं येतात त्याला.
अच्छा. थोडं मोठं झालेलं आहे आता हे जांभळाचं झाड.
इथे एक लिंबूचं झाड आहे.
हं.
याला लिंबू आलेले आहेत आणि हे बारमाही लिंबूचं झाड आहे. याच्यावर बाराही महिने लिंबू असतात.
अच्छा.
लिंबू नाही असं कधीच आठवलं नाही आम्हाला.
अच्छा.
हे आमची इकडं ट्रॅक्टरची ट्रॉली उभी केलेली आहे.
हं, हं.
ट्रॅक्टर इकडं ट्रॅक्टर आहे, छोटा ट्रॅक्टर. हे छोटे मोठे वस्तू वाहून नेण्यासाठी एक छोटासा गाडा तयार केलेला आहे.
हं, हं. हं.
याच्यात कधीही आम्ही शेतामध्ये खत न्यायचे, गो खताच्या गोणी म्हणा किंवा शेणखत म्हणा, असं काही थोडेफार वस्तू न्यायचे असले की याच्यातून आम्ही ने ने आण करतो.
अच्छा. हं.
हे आमचं हे आमचं लहान ट्रॅक्टर आहे.
हं.
याचा उपयोग आम्ही फवारणी मारण्याकरता उपयोग करतो. त्याच्या पाठीमागं ब्लोअर म्हणून टँक आहे, त्या टँकमधून औषधं मिक्स करून आम्ही फवारणी करत असतो.
हं. अच्छा.
हे आमचं मोठ शेती उपयोगी मोठं ट्रॅक्टर आहे. नांगरणी, रोटर मारणे वगैरे वगैरे वस्तूसाठी आम्ही त्याचा वापर करतो.
हं.
कोंबडे घे.
हं.
आमच्या बाबांचं मन आणि शेतीची गोष्टी इतकी मोठी आहे की ती एका व्हिडिओमध्ये पूर्ण होऊ शकत नाही. तर भेटूया पार्ट टूमध्ये.